विरोधकांना आपला पराभव स्पष्ट दिसत असल्याने त्यांनी अत्यंत खालच्या पातळीचे राजकारण सुरू केले आहे. माझ्याविषयी बोलण्यास काही मुद्दे उरले नसल्यामुळे विरोधकांनी समता पतसंस्थेची बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू केला असून इतक्यावरच न थांबता समता बँकेच्या कर्मचाऱ्याला काका कोयटे यांचे काम करतो असे म्हणत मारहाण केल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार काका कोयटे यांनी केला आहे. सोमवारी संध्याकाळी प्रभाग क्रमांक 8 व 9 मध्ये आयोजित कॉर्नर सभेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका करताना सांगितले, ज्यांनी स्विमिंग पूल बांधला त्या ठिकाणी आज डुकरे आणि गाढवे लोळत आहे. बसस्टँड उलटे बांधून ठेवले, ज्या ठिकाणी विस्थापित गायधारकांसाठी गाये बांधून त्यांचा प्रश्न सुटू शकला असता. कोपरगावच्या जनतेला करंटी म्हणणारे, शहरातील नागरिकांचे काम करायचे नाही असे उघडपणे सांगणारे आणि जनतेला कायम झुलवत ठेवणारे लोकच आज विकास कामांमध्ये नेहमी खोडा घालत असल्याचा आरोपही काका कोयटे यांनी केला. अशा लोकांना या निवडणुकीत त्यांची जागा दाखवा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. दरम्यान या प्रचार कॉर्नर सभेला नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली असून या गर्दीमुळे कॉर्नर सभेचे जाहीर सभेत रूपांतर झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनीही उपस्थितांना संबोधित करत पुढील 4 वर्षात कोपरगावचा चेहरा मोहरा बदलण्याचा निर्धार व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नगरसेवक नगराध्यक्ष निवडून द्या, उर्वरित विकासाची जबाबदारी माझी असे सांगत त्यांनी विरोधकांचाही देखील समाचार घेतला. या कॉर्नर सभेला परिसरातील नागरिकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. त्याच्या या नगरावर माझं विशेष प्रेम आहे. या नगरातल्या सगळ्या राहणाऱ्या लोकांचे उतारे आपापल्या नावावर झाले पाहिजे, ही जबाबदारी तुम्ही आमच्यावर सोपा. आणि विरोधक कसे फसवतायत बघा. मी आता सांगितलं, स्विमिंग पूल, ST stand Kopargaon शहराकरता मंजूर झालेलं खेळाचं मैदान सुद्धा तुम्ही संजीवनी कारखान्यावर पळवलं. याच्या उलट आशुतोषदादांचं काम बघा, पोलीस स्टेशनची 4 मजली इमारत बघा, न्यायालयाची इमारत तुम्ही जाऊन बघा, तहसील कार्यालयाची इमारत तुम्ही जाऊन बघा, ITI college बांधलेलं आहे. अशोक दादा काळेंनी ते ITI college बांधून ठेवलं होतं, त्याचं फक्त कंपाऊंड वॉल बांधायचं राहिलं होतं, ते सुद्धा या माजी आमदार त्यांनी निवडून आल्यावर केलं नाही. तर त्यांचं काय म्हणणं होतं, कोपरगावच्या लोकांनी मला पाडलं, कोपरगावचे लोक करंटे आहेत, त्यांचं काम मी करणार नाही. तेव्हा अशा तुम्हाला करंटे म्हणणाऱ्या या विरोधकांना तुम्ही धडा शिकवा, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. बोलण्यासारखे खूप विषय आहेत, पण एक विषय मला या ठिकाणी आल्यानंतर आठवला.
आणि विजेचा खर्च कमी व्हावा, आपली पाणीपट्टी कमी व्हावी या उद्देशाने आपण सोलर पॉवर प्लांट त्या ठिकाणी घेतलेला आहे. पुढच्या 50 वर्ष साठवण क्षमता असलेले तलाव त्या ठिकाणी उभारायचे. मी म्हातारा होईपर्यंत तुम्हाला रोज पाणी मिळत राहील एवढी त्यांची तरतूद करून ठेवायची. आणि हे सगळं काम पुढच्या 3 वर्षामध्ये मला करायचं. पाण्याचा प्रश्न असेल किंवा भुयारी गटारचा प्रश्न असेल, आपली भुयारी गटारची योजना मंजूर झालेली आहे, त्याचं काम आता चालू होणार आहे.
ते काम पूर्ण झाल्यानंतर आपल्या सगळ्या गटारी भुयार होणार. अंडरग्राऊंड गटारी, तुम्हाला कुठे ओपन गटारी दिसणार नाही. हे सर्व पाणी जे काही सांडपाणी त्या गटारीमधून वाहतं ते पाणी आपलं जे काही जुनं बाजारतळ आहे त्या ठिकाणी त्याच्यावर प्रक्रिया केली जाईल आणि ते पाणी स्वच्छ केलं जाईल आणि ते पाणी पिण्याचं सोडून सगळ्या कामाला वापरता येईल, शेतीला वापरता येईल, बांधकामाला वापरता येईल किंवा आपल्या पवित्र गोदावरी नदीमध्ये ते सोडता येईल. अशा पद्धतीचा प्रकल्प हा भुयारी गटारचा त्या ठिकाणी होणार आहे. आपले रस्ते असतील तर सगळे प्रमुख रस्ते आपण एकदा करून झालेले, परंतु हे सगळे डांबरी आपण केलेले. मला हे सर्व रस्ते कॉन्क्रीट करायचे आणि म्हणून तो सुद्धा प्रस्ताव आपण शासनाकडे दिलेला आहे. कॉन्क्रीटचे रस्ते, बाजूला पेव्हिंग ब्लॉक, म्हणजे आपल्याकडे धूळ जे होते ते 0% कशी होईल याच्यासाठी हे सर्व नियोजन आहे. आणि या तिन्ही गोष्टी बेसिक आहे, मूलभूत गरजा आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला मिळायलाच पाहिजे. आपल्या देशाला 80 वर्ष होणारे स्वातंत्र्य मिळून आणि अजून पण आपण पाणीच भरतोय. हे काय चाललंय? एवढे प्रश्न आपल्या या ठिकाणी राहायलाच नव्हते पाहिजे. ज्या लोकांना आपण 40 वर्ष आमदार म्हणून, सत्ताधारी आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, त्या लोकांनी हे प्रश्न सोडवले नाही. कायम आपल्याला अडचणीमध्ये ठेवलं. कायम आपण अडचणीमध्ये राहिले तर आपण त्यांच्या पाया पडत राहणार, कायम त्यांच्याकडे मागणी करत राहणार, ही भूमिका त्यांची राहील. नगरपालिकेची सत्ता असू कायम त्यांच्याकडे होती. आणि हे सर्व सत्ता तुम्हाला कशासाठी पाहिजे? तुम्ही लोकांचे प्रश्न जर सोडू शकत नाही, हे सत्ता तुमच्या काही कामाची नाही. पण आम्ही सर्वजण जे काही काम करतोय, आमच्या कामाची पद्धत अशी आहे, आपल्याला जर कुठला प्रश्न जाणवत असेल तर तो प्रश्न सोडवण्यासाठी जो काही निधी लागेल तो निधी मंजूर करून आणून तो प्रश्न सोडवायचा, तुमच्या अडचणी दूर करायच्या, ही कामाची पद्धत आमची आहे.